450 रुपये, 600, 700, 800, 900, 1000 रुपये शेकडा, 10 रुपयाला बी हा, 10, 1100 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200, 1250 रुपये, 1250 रुपये, 12.5, 12.5, 1300 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये तुमचे नाही दादा, 13.5, 1400, 14, 1450, 14.5, 1500, 1550, 1600 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 17, 110 रुपये किलो, 11, 12 रुपये किलो, 13, 14 रुपये किलो, 114, 15 रुपये किलो, 115 रुपये, 115, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 121, 22 रुपये, 23 रुपये, 123 रुपये, 123, 123, 123 रुपये. एक चौधरी मांडी गवार 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये किलो गवार, 80, 80 रुपये तुमचे नाही दादा, 80 रुपये, 80, 81 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 85 रुपये, 90 रुपये किलो, 90, 90 रुपये, 90 रुपये, 500 रुपये शेकडा, 600, 650, 700 रुपये शेकडा, 700 रुपये, 700 रुपये शेकडा, 700, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये कुत्तरवाडी किलो, 8 रुपये किलो, चले 8 रुपये झाले, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9, 10 रुपये, 10 रुपये लई जणाचे, 10 रुपये, 11 रुपये, 11, 11, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो. माल चांगला आहे, किडका नाही काही नाही. 12 रुपये किलो, 12, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो. क्वालिटी एक नंबर आहे, आजच सुरू झालेला आहे. 12 रुपये किलो, 12, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये मांडरे. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो. बोला जा कडे बाई. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26. तुला बोलायचं उदा की 26 रुपये, 26 रुपये मांडरे. 12, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो शेपू, 15, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 8 रुपये, 8 रुपये, 19 रुपये, 19 रुपये किलो. उदा घे ए तो घे, तो घे. 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, शपू शपू, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25. बीट द्या, इथं चालू आहे, मी मांडीत नाही कोणाला. 25, 26 रुपये, 26 इथं बीट चालू आहे, याच्यावर बोलायचं. 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 झाले दुसऱ्याचे, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये. एक आकडे बाई मान. एक 26, 27, 30, 31, 35, 36, 37, 40 रुपये किलो, 41, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये दोन्ही मांडरे याला. 9 रुपये किलो, 9 रुपये, 9, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो माले, 11 रुपये किलो, 11, 11 गडक, 11 रुपये, 11 रुपये, 11. हा नाही नाही बोलून घ्यायचे नाही त्यांनी. 11 रुपये झाले. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16, 16 झाली. मला नाही नाही इंग्लिश नाही घेत मी, इंग्लिश नाही घेत. 16 रुपये पाच माळीचे तिथं. 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16, 17 रुपये, 17, 18 रुपये, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये, 18 रुपये, 18. एका जगात सारे मयूर. 18 रुपये, 18 रुपये, 18, 18, 19 मांडू का? 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 11, 12, 13, 14, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो यांचे, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16, 16 रुपये, 16 रुपये मांडरे बैरू वायरगर. शेकडा 400 रुपये, 500 रुपये शेकडा, 600, 700 रुपये, 800 रुपये शेकडा, 800 रुपये, 900 रुपये शेकडा, 900 रुपये, 1000 रुपये शेकडा, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये शेकडा, 1100, 1100, 1100, एकच दोन आहेत. 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये बोलायचं. 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये. एक आकडे बाई मा. 700 रुपये शेकडा, 800, 900 रुपये शेकडा, 1000 रुपये, 1100 रुपये शेकडा, 1150, 1200 रुपये शेकडा, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये, 1300 रुपये, 13, 13, 13.25, 13.25, 13.5, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये. घोडेश्वरी माता मांडरे किलो, 85 रुपये किलो, 90, 100 रुपये किलो, 5 रुपये, 10 रुपये, 110, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 122, 23 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 126, 126, 126, 127, 127, 28, 128, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये. पोपाट दरंदले मांडरे. 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 220 रुपये, 225 रुपये मांडरे. 2, 425, आहे ना, देतो ना. 400, 500, 500, 600, 700 रुपये शेकडा, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000 रुपये, 10 रुपयाला जोडी, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये. लक्ष्मण सोनवणे मान. 20 रुपये, 4, 20 रुपये किलो मान पटापटा. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये. भेंडीवाले नाव सांगा. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये. भेंडी गवार 80 रुपये, गवार 80 रुपये किलो, 80, 85, 85 रुपये, 85 रुपये, 85, 90 रुपये, 95 रुपये, 95 रुपये गवार, 95, 95 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 1, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 103 रुपये. कुत्तरवाडी मांजरी. 200, 200 रुपये शेकडा, 200, 225, 250, 300, 325, 350, 3.5, 3.75, 400 रुपये शेकडा, 400, 400 रुपये, 400 रुपये. बोलायचं कोणाला? 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये शेकडा, 400, 400, 450 रुपये, 450 रुपये, 450, 450, 450, 450, 450, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये.
450. 550.
काळे मांढरे एक.
एक मला.
एक आकडे बाई मान.
अरे मी इकडे बोलतो आठवान.
रुपये किलो, 55 रुपये, 55 रुपये, 55. तुमचे नाही आता. 55 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये. शेंडगे बाई मांढरे मयूर. 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो कारलं, 40, 40 रुपये. बोलायचं कोणाला? 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये. कुत्तरवाडे. 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000 रुपये शेकडा, 10 रुपयाला वेळा, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. बनसोडे बाई मांढरे.